त्यानंतर रोहिदास सरांबद्दल सांगेल की त्यांच्याकडे पेशन्स लेवल खूप जास्त आहे.
तर तो एक सीन मला खूप असं म्हणजे हार्ट टचिंग आहे, कारण तो माझा फर्स्ट डे होता ॲक्च्युली आणि मी जस्ट आलेलो तमिळनाडूवरून आणि मी डायरेक्ट इकडे शूटला आलो होतो.
<laughs>
त्या प्रँकमुळं ती अक्षरशः एवढी इमोशनल झाली होती ना, ती खूप रडली आणि रात्रभर अपसेट होती.
त्यांना कधी कधी राग येतो, पण ते व्यक्त नाही करत, ते सांगत नाही, ते गपचूप असतात.
तिला जर म्हटलं की मेकअप कर, तर ते लवकर कधी करत नाही आहे. थांब माझं होऊ दे, मी माझं करते, नंतर तुमचं करते. तसं भरपूर काय मी शिकलो या वेबसिरीजमध्ये किंवा प्रत्येक माणसाकडून मी काही ना काहीतरी शिकलेलो आहे.
नमस्कार. Rohidas Film Production प्रस्तुत कंदील या वेबसिरीजमधले दोन कलाकार आज आपल्यासोबत आहेत आणि या दोघांकडून आणि माझ्याकडून तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आज अंजी आणि राहुल्या या दोघांसोबत खूप छान अशा गप्पा मारणार आहे. बिहाइंड the scenes काय काय मस्ती होते, त्या दोघांचं एकमेकांच्या बद्दल काय मत आहे किंवा इतर कॅरेक्टरांबद्दल काय मत आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा कशी आहे अंजी तू?
<clears throat> मी खूप मस्त आहे. तुमचं प्रेम आम्हाला लाभलं आहे म्हटल्यानंतर मी एकदम छानच असणार.
ओके. आणि राहुल्या तू कसा आहेस?
मी एकदम कडक आहे, एकदम कडक.
आमच्या दोघांना विचारताना पण डिफरन्स आहे.
इथे खूप शुद्ध आणि सज्जनतेने उत्तरं मिळालीत आपल्याला आणि इकडे खूप असा रांगडा.
आणि इकडे रांगडी भाषा, कोल्हापूरची रांगडी भाषा आपली.
अच्छा, म्हणजे तू कोल्हापूरचा आहेस
हां, कोल्हापूरजवळ सांगली जिल्हा पण.
हे सांगणं गरजेचं नव्हतं.
ठीक आहे, it's okay.
चलो, इंटरव्ह्यूमध्ये मी जर इंटरव्ह्यू घेत असेल तर अशीच मस्ती चालू राहील. तर तुम्हाला दोघांना सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की तू राहुल्याबद्दल आणि राहुल्याने अंजीबद्दल, म्हणजे कॅरेक्टरमध्ये आणि रिअल पर्सनॅलिटीमध्ये काय डिफरन्स आहे हे एकमेकांबद्दल सांगायचं आहे. म्हणजे राहुल्या आणि दिनेशमध्ये काय फरक आहे आणि तू अंजी आणि श्वेतामध्ये काय फरक आहे हे सांगायचं आहे. Okay, start.
<clears throat> दिनेश आणि राहुल्या ह्याच्यातली वेगवेगळ्या गोष्टी कमी आहेत खरं तर, कॉमन गोष्ट जास्त आहे. माझ्यासोबत खूप जास्त म्हणजे मला मुद्दाम डिवचतात दोघंही आणि मस्तीखोर आहात दोघं पण मस्तीखोर आहेत, दिनेश आणि राहुल्या. पण एक म्हणता येईल की राहुल्या आहे तो खूप जास्त माझ्याशी नेहमी भांडत असतो आणि समजून घेत नाही, थोडासा माझ्याप्रती चिडचिड करत असतो, पण दिनेश नाही करत खरं तर. ते समजून घेतात, खूप समजूतदार आहेत. मला दुसऱ्यांचे वाक्य लक्षात राहतात मोस्टली आणि मी विसरते, सो ते मला तिकडे पण हेल्प करतात. आणि राहुल्यामध्ये थोडंसं त्यांना कळत नाही पटकन राहुल्याला, या राहुल्या या कॅरेक्टरला की अंजीबद्दल काय आहे, पण दिनेश आहेत ते खूप समजूतदार वगैरे आहेत. सो मला जास्त वाटतं की त्यांच्यामध्ये कॉमन गोष्टी खूप आहेत, त्यामुळे डिफरन्सेस कमी आहेत.
ओके. आणि तू काय सांगशील?
खरं तर अंजी आणि श्वेता हिच्यामध्ये खूप डिफरन्स आहे खरं तर, ॲज अ कॅरेक्टर म्हणून किंवा एक पर्सन म्हणून. तर अंजी नावाचं कॅरेक्टर हे खूप रागीट कॅरेक्टर आहे किंवा एक चिडचिडी टाईपचं कॅरेक्टर आहे. तिला पटकन राग येतो असं कॅरेक्टर आहे. आणि तिला एक वेड आहे की बाबा तिला भरती व्हायचं आहे, आर्मीत तिला जायचं आहे, तिचं एक मोठं स्वप्न आहे. आणि श्वेता ही व्यक्ती चिडचिड नाही आहे, रागीट पण नाही आहे, खूप शांत आहे. सेटवर तरी खूप शांत असते आणि सगळं काम सांभाळून घेते, मॅनेजमेंट करते, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करते आणि शांत, एकदम शांत. म्हणजे दोन्ही कॅरेक्टरमध्ये खूप डिफरन्स आहे आणि असं वाटत नाही की श्वेता अंजीचं कॅरेक्टर प्ले करते तसं म्हणायला गेलं तर.
ओके.
येस. आणि ते सेटवरती खूप सपोर्टिव्ह आहे, ॲज अ अंजी म्हणून किंवा श्वेता म्हणून पण, दोन्ही व्यक्ती बोलतो मी. सपोर्टिव्ह आहे आणि एकमेकांचा आम्ही काय म्हणतो, आम्ही बोलतो की ठीक आहे, कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, इथं तू असं घे, इथं तू काहीतरी एक्स्ट्रा घेऊ शकतेस किंवा मग सीन छान होईल. आम्ही नेहमी डिस्कस करतो की आपला सीन कसा छान होऊ शकतो. तर याच्यावरती आमचं नेहमीच बोलणं चालू असतं किंवा नवीन नवीन काय करता येऊ शकतं का आपल्या सीनमध्ये, किंवा हां तू असा लुक दे, तू असं लुक दे, तर ते आणि आणि थोडं बेटर वाटेल सीनमध्ये थोडंसं. तर अशा प्रकारचं आम्ही सीन वर्क करतो जेव्हा दोघांचा सीन असतो तेव्हा. तर एवढंच की खूप डिफरन्स आहे अंजीमध्ये आणि श्वेतामध्ये.
ओके.
येस.
तर मला आता तुम्ही दोघांनी एक अशी गोष्ट सांगा, म्हणजे एकमेकांबद्दलच आता, की दिनेशमध्ये अशी कुठली गोष्ट आहे जी तुला अजिबात आवडत नाही आणि त्यांनी ती गोष्ट बदलायला हवी, त्याच्यात बदल करायला हवा, आणि तू सेम अंजीबद्दल सांगायचं आहे.
ओके.
ओके, कोण सुरुवात करतंय?
ते फर्स्ट.
ओके. मी कोणती गोष्ट बदलायला हवी?
जी अजिबात आवडत नाही तुला आणि ती गोष्ट तिने बदलायला हवी.
मे बी मला माहिती आहे.
ओके, थांब, आपण आधी अंदाज घेऊयात.
ओके, खूप
<laughs>
आता तू आधी सांग की कुठली गोष्ट आहे
हां, ओके, ठीक आहे. आधी अंजी सांगेल.
हां.
की तुला काय वाटतं की दिनेश काय उत्तर देईल?
मला वाटतं मी खूप जास्त हळवी आहे. मी सगळ्यां <laughs>
सेम आहे उत्तर.
हां, मोस्टली म्हणजे मी तेच विचार केला होता की ती खूप इमोशनल आहे. म्हणजे तिला कोणतीही गोष्ट सहन होत नाही आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जस्ट एक दिवस आम्ही प्रँक केला होता एक दिवस, तर त्या प्रँकमुळं ती अक्षरशः एवढी इमोशनल झाली होती ना, ती खूप रडली आणि रात्रभर अपसेट होती, शांत होती. तर ती खूप हळवी आहे आणि खूप इमोशनल आहे, जास्त इमोशनल आहे ते. सो
एकच प्रँक केलाय पण त्याची चर्चा सगळ्या इंटरव्ह्यूमध्ये.
चर्चा अजून पण चालते. तर मला असं वाटतं की ठीक आहे, ती थोडी स्ट्रॉंग व्हायला पाहिजे.
पण ती एकदाच रडली आहे, मग ती त्याच्यावरती तुम्ही इमोशनल असं कसं जज करू शकता?
नाही, बट माणूस कळतो ना की एकदा रडला तरी माणूस कळतो की तो माणूस किती नाही रडकी अशी म्हणता येणार नाही, बट हळवी आहे, खूप इमोशनल आहे.
म्हणजे ती रडकी आहे.
तर तिला सहन होत नाही आहे काही गोष्टी.
ओके, अच्छा, म्हणजे तिने ते बदलायला हवं.
कोणी काय बोललं सहन होत नाही आहे किंवा मग ती लगेच मनावर घेते. तर तिनं ते थोडं बदलायला पाहिजे आणि स्ट्रॉंग व्हायला पाहिजे.
बरोबर. आणि तू काय सांगशील दिनेशबद्दल?
सो
तुला अंदाज आहे ती काय सांगेल?
अं, नाही, मला काय अंदाज नाही आहे. सॉरी.
ओके, तू सांग चला.
दिनेश म्हणून सांगते, राहुल्याचा नाही.
हां, दिनेश म्हणूनच की कुठली गोष्ट तुला अजिबातच आवडत नाही?
पण दिनेश आम्ही सुरुवातीला आमचा काही एवढा बॉन्ड नव्हता, पण हळूहळू होत गेला.
हम्म.
त्यानंतर ज्यावेळेस आमचा बॉन्ड तयार झाला त्यानंतर एक गोष्ट झाली की त्यांना कधी कधी राग येतो, पण ते व्यक्त नाही करत, ते सांगत नाही, ते गपचूप असतात की ओके मला हे पटलं नाही आहे, ठीक आहे, पण ते त्यांच्या बिहेवियरमधून कळतं.
हम्म. हम्म.
आणि मला ना असं ऑलरेडी मी हळवी असल्यामुळे मला कळत नाही की बाबा समोरच्यासोबत कसं बोलावं किंवा काय. तर मला असं वाटतं की त्यांनी एकदा येऊन कधी कधी नाही बाबा समोरच्याला कळालं की बाबा या व्यक्तीला या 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 गोष्टीचा राग आला, तर मला येऊन त्यांनी सांगावं की श्वेता मला ही गोष्ट नाही पटलेली आहे. सो मला ती सुधारण्याची एक चान्स मिळेल. सो मला वाटतं की त्यांनी सुधारायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे त्याला कधी तुझा राग आला होता का?
<laughs> नाही, राग इन the sense एकदम असं की नाही राग म्हणता नाही येणार, पण त्यांना काही गोष्टी पटत नसल्या ना तर त्या सांगत <laughs> नाही.
कोणती गोष्ट पटली नव्हती?
<laughs> सर
ठीक आहे सर, पुढचा प्रश्न आपला हाच आहे की तुम्ही दोघं एकमेकांबद्दल अशी गोष्ट सांगा जी तुम्हाला पटली नव्हती.
पटली नव्हती.
हां, आणि त्या गोष्टीमुळे तुम्हाला राग आला होता एकमेकांचा, असं
म्हणजे
जसं
थोडासा चिडली होते मी असं.
राग आला होता.
आता ती म्हणतीये म्हटल्यावरती कुठली तरी गोष्ट असणार. बरं ठीक आहे, चला आधी तू उत्तर दे.
नाही, कोणतीही असेल, मी कॉमनली म्हणाले जसं की मी हळवी आहे, सो त्यांना नाही पटत की मी असं इमोशनल राहायला पाहिजे,
पण अशी असेल ना आता तुझ्याबद्दल कुठली तरी गोष्ट की तुला ही दिनेशची गोष्ट पटली नव्हती, थोडासा तुला राग आला होता, अशी आहे का कोणती गोष्ट?
हां, मला कधी-कधी येतो, की तिला जर म्हटलं, की मेकअप कर, तर ते लवकर कधी करत नाही आहे. थांब माझं होऊ दे, मी माझं करते नंतर तुमचं करते. तर मला मग राग येतो कधी-कधी, चिडचिड येते, बट मी दाखवत नाही आहे. बट it's okay, तेवढं चालायचं.
आणि अशा वेळी ते सांगत नाही आणि मग थांबतात. मला त्यांच्या चेहऱ्यावरून कळतं की अच्छा असं आहे, तर मग मला जावं लागतं. सो अशा काही कॉमनली गोष्टी असतात.
आणि तुला कुठली गोष्ट आहे अशी की तुला राग आला होता त्याचा, थोडासा चिडली होतीस तू अशी त्याच्या?
मला मला त्यांच्यावर राग नाही <laughs> नाही आला अजूनपर्यंत, असं नाही.
मुळात म्हणजे तिला राग येत नाही आहे. ती रागीट व्यक्ती नाही आहे ॲक्चुअली.
येतो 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 येतो, तिला राग येतो आणि ती चिडते, मला विचारून घ्या.
<laughs>
<laughs>
<laughs> चला, तुम्हाला पुढचा प्रश्न असा आहे की आपल्या सेटवरती कोणीतरी असा व्यक्ती सांगा ज्याच्याकडून तुम्हाला शिकण्यासारख्या गोष्टी आहेत, की तुम्हाला वाटतं की बाबा या व्यक्तीमध्ये ही गोष्ट आहे जी मला नाही जमत किंवा माझ्याकडे नाही आहे किंवा मला ही गोष्ट या व्यक्तीकडून शिकायची आहे, अशी एखादा व्यक्ती आणि ती गोष्ट सांगा. ओके.
हं.
मी सांगू?
येस.
ओके. पहिला ह्यांच्यापासूनच सुरुवात करते. हे कामाशी खूप जास्त प्रामाणिक आहेत. म्हणजे आपण सेटवरती काम करतोच, पण या व्यतिरिक्त ज्यावेळेस आम्ही आमचा शूट कंप्लीट होतं, पॅकअप होतं, आम्ही घरी जातो, त्यानंतर पण हे सारखं सतत अपडेट घेत असतात रोहिदास सरांकडून की बाबा एडिटिंग कुठपर्यंत आलं आहे, माझे काही चुका झाल्या आहेत का, मग आपण अजून काय केलं पाहिजे, मी माझ्या चुकांवरती कशा पद्धतीने काम केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
सो आपण फक्त तात्पुरता काही गोष्टी न ठेवता आपण ते सातत्याने काम करत राहणं गरजेचं आहे. सो ती गोष्ट त्यांच्याकडून खूप जास्त घेण्यासारखी आहे की फक्त तेवढ्यापुरतं न ठेवता ते खूप जास्त लॉयल आहेत कामाशी.
बरोबर. हम्म.
सो मला वाटतं की त्यांच्याकडून ती गोष्ट घेतलीच पाहिजे. त्यानंतर रोहिदास सरांबद्दल सांगेल की त्यांच्याकडे पेशन्स लेवल खूप जास्त आहे. <laughs> मे बी आपण त्यांच्याकडून पेशन्स लेवल घेतले पाहिजे. मग ते आपण कामामध्ये असू त्यावेळेस आपण चार गोष्टी किंवा चार व्यक्तींना हँडल करत असू, तर प्रत्येक वेळेस चिडचिड करून किंवा शांतही राहून होत नाही, तर त्या पद्धतीने हँडल करता आलं पाहिजे. इनफॅक्ट मी सुद्धा त्यांनी माझे फर्स्ट टाईमला माझेसुद्धा पेशन्स लेवल चेक केले आणि त्यानंतर त्यांना वाटलं की ओके, ही माझ्या कंदील या वेबसिरीजसाठी घेऊ शकतो मी हिला, असं त्यांना वाटलं.
अंजी हे कॅरेक्टर.
सो त्यांच्याकडे ती स्वतः आहे पेशन्स लेवल. कोणी असू दे, व्यक्ती वाईट किंवा बरोबर असा नसतो. सो पण त्यामध्ये लगेच रिॲक्ट करणं आणि जज करणं हे ते नाही करत. सो मला वाटतं की हो, त्यांच्याकडून ही गोष्ट घेतली पाहिजे किंवा पेशन्स ठेवला पाहिजे कोणत्याही बाबतीत. सो ती मी त्यांच्याबद्दल सांगेन. त्यानंतर मी भावनाबद्दल सांगेल की ठराविक काम ती स्वतःचं काम म्हणून प्रत्येक गोष्ट हँडल करते. मग ते काही असू दे, कुणाला जेवण वाढायचं असेल, सेटवरती काम करायचं असेल, ती कोणतीही गोष्ट की तुझी आहे किंवा माझी आहे असं नाही समजत. ती आपली आहे, माझी आहे, मी स्वतः करते. तिच्यामध्ये कधीच इगो येत नाही कामाप्रती. सो मला वाटतं की हो, ती गोष्ट आपण घेतली पाहिजे. प्रत्येक काम आपलं म्हणून केलं पाहिजे, त्यावेळेस ते सक्सेसच्या रस्त्यावरती जातं असं मला वाटतं. आणि त्यानंतर भरपूर सगळेच जण आहेत. आणखीन सांगायचं म्हटलं तर मी रोहिणीताईबद्दल सांगेल. ती म्हणजे आधीही आमचा बॉन्ड नव्हता एवढा, पण हळूहळू तो होत गेला.
होत गेलं.
<laughs> सो ती पण कधीच असं ती आमच्यासाठी काहीही न करता फक्त दिवसभर आमच्यासाठी काम करत असते, आमच्यासाठी जेवण बनवत असते. आम्ही येतो, कपडे वगैरे टाकून देतो, आमचे कॉस्ट्यूम घालतो, परत जातो, मग परत येतो, जेवण करतो, परत जातो. सो ती सगळं घर आवरत असते. आपण बाहेर असताना आपली आई जशी काळजी घेते त्याप्रमाणे ती काळजी घेते. तर एवढं कोणीतरी आपल्याला तरी जीव लावत असेल तर तिच्याकडून ती गोष्ट घेतली पाहिजे की प्रत्येक व्यक्तीला जीव लावता आला पाहिजे अशा प्रकारे, असं मला वाटतं.
तू काय सांगशील, असं कोण आहे की तुला त्या लोकांकडून ती गोष्ट घ्यायची किंवा शिकायची?
खरं तर मी असा माणूस आहे की मी प्रत्येक माणसाकडनं काहीतरी शिकत असतो, भावना. तर मग मी स्वतःकडून सुरुवात करतो की ठीक आहे, त्याच्याकडून संयम कसं ठेवायचा आणि शांत कसं राहायचं आणि मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे सगळ्या गोष्टींचं, तर याचं मी थोडंफार शिकलो, नाही असं नाही आहे. तर तुझ्याकडून मग पटकन एखाद्या माणसाला आपलंसं कसं करायचं किंवा फ्रँकली कसं वागायचं, तर हे मला, मी ॲक्च्युली इंट्रोवर्ट पर्सन आहे, मी खूप इंट्रोवर्ट पर्सन आहे. मला पटकन असं काय म्हणतो, एक नातं जोडायला जमत नाही, बट एकदा जोडलं ना तर मी ते टिकवतो. मग काही कारणास्तव ते मागं पुढं होतं, समोरच्या माणसावर डिपेंड सगळ्या गोष्टी. तर तुझ्याकडून ते शिकलो की कसं आपलंसं माणसांना करायचं, आणि सूर्याकडून शिकलो की ठीक आहे, भले तो मस्तीखोर आहे, बट तो त्याचा कॅरेक्टर परफेक्टली प्ले करतो. म्हणजे कितीही तो मस्ती केला, भले तो सिरियस नसेल maybe out of the set, but on set किंवा इन कॅरेक्टर तो खूप सिरियस असतो. तर ती एक गोष्ट मला भावली त्याच्यामध्ये. आणि रोहिदासमध्ये कामाचं टेन्शन किती पाहिजे किंवा काम कसं कंप्लीट केलं पाहिजे, तर त्या गोष्टी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कुठला सीन कधी लावायचा किंवा काय, आणि पूर्ण दिवसाचा स्केड्यूल कसा असला पाहिजे, तर या सगळ्या गोष्टीचा मला अंदाज आला आणि ते पण शिकलो. तसं भरपूर काय मी शिकलो या वेबसिरीजमध्ये किंवा प्रत्येक माणसाकडून मी काही ना काहीतरी शिकलेलो आहे. तर तेवढं सांगितलं तर खूप वेळ जाईल, I think so. <laughs>
चला, एक शेवटचा प्रश्न विचारते आणि मग आपण आपल्या गेमकडे वळूयात. तर मला एक असा सीन सांगा की जो म्हणजे तुम्ही दोघांचे एकमेकांसोबत सीन भरपूर झालेले आहेत, तर असा एक सीन सांगा, तू तुझ्याकडनं आणि तू तुझ्याकडनं, की तुम्हाला वाटलं होतं हा सीन करणं कठीण जाईल पण तो खूप इझी गेला आणि कदाचित तुम्हाला वाटतं की तो सीनच खूप छान होऊ शकतो.
ओके, अजून छान होऊ शकतो किंवा छान.
नाही नाही, तो खूप छान झालाय सीन शूट आणि तो पब्लिकला खूप आवडलाय.
Okay, fine fine
म्हणजे तुम्हाला वाटलं होतं तो कठीण आहे किंवा तो एवढा काही खास नाहीये, पण तो खूप भारी झालाय असं मला.
okay, fine.
Okay, ladies first.
Okay. मी सांगेल, सीन नाही रिव्हील करू शकत, पण एक असं सिच्युएशन.
नाही नाही, कर, आपण हे व्हिडिओज नंतर टाकूयात.
ओके. मग असा सीन आहे ज्याच्यामध्ये मी इमोशनल आहे आणि हे मला काहीतरी इन्स्पायर करतात.
ओके.
सो त्यावेळी एकतर <laughs> कठीण होतं, कारण आमचं तिथे सगळं कॅरेक्टर थोडंसं चेंज होत होतं आणि तिथे यांचं इन्स्पिरेशन मिळणं आणि तिथे मी इमोशनल असणं, म्हणजे एकतर मी नकार देते आहे आणि हे मला तिथे वळवत आहेत की तू होकारार्थी हो. सो तिथे जरा असं वाटलं होतं की ते इमोशनल वाईज भांडायचं होतं एकमेकांशी आणि ते थोडंसं अवजड जाईल असं वाटलं होतं, कारण तो मोठा सीन होता आणि तो टर्निंग पॉईंटसुद्धा होता. सो त्यामुळे असं वाटलं होतं की काय कसं होईल, काय होईल, टेन्शन होतं.
बरोबर.
आमचे साहेब तर स्क्रिप्ट घेऊनच बसले होते, प्रत्येक वाक्य बोलत होते आणि मी त्यांना विचारत होते माझं वाक्य काय आहे. सो <laughs> असं, सो मग ते पूर्ण, आणि आत्ता असं झालं आहे की भरपूर सीन असतात. आधी असं व्हायचं की आम्ही प्रॅक्टिस वगैरे करायचो, आता तेवढा फार वेळ मिळत नाही, कारण त्यांचे त्यांच्या घरच्यांसोबतचे पण सीन असतात, माझे पण दुसरीकडे सीन असतात आणि सोबतचे सीन असतात. सो आमचं एक आता बॉन्ड असा झाला आहे की आम्ही एकमेकांसोबत थोडं जरी बोललो तरी आम्हाला कळून जातं की ओके काय करायचं आहे. पण आता त्या गोष्टीचं खूप टेन्शन होतं. फिजिकली ते हात वगैरे धरण्याचा एक पॉईंट होता. सो ते कसं असणार आहे, आम्ही तिथे कसा रिॲक्ट करणार आहे, तो या गोष्टींचं खूप टेन्शन असतानासुद्धा असं नाही की ते हे लगेच झालं, पण ज्यावेळेस त्याचा रिझल्ट आला त्यावेळेस वाटतंय की ओके खूप छान झाला, जसं इमॅजिन केलं होतं तसं. त्यांनीही खूप जास्त आमचे प्रयत्न आम्ही खूप केलेत. आता तुम्हाला सांगायचं ते कमेंटमधून की तुम्हाला कितपत वाटतंय ते, पण तो सिच्युएशन आणि तो सीन खूपच जास्त अवघड होता असं वाटत होतं, कारण तिथे आत्तापर्यंतचा सगळ्यात वेगळा व्हेरिएशन पॉईंट होता, पण तो छान झाला आणि मस्त झाला.
नक्कीच. तिने सीन पूर्ण रिव्हील नाही केलेला आपला कुठला होता, पण तिने खूप छान हिंट दिलेली आहे तुम्हाला. जर कदाचित तुम्ही त्या सीन नंतरून हा व्हिडिओ बघत असाल तर सांगा तो सीन कसा वाटतोय, किंवा आधी बघत असाल तर वाट बघा तो सीन कधी येईल आणि आम्हाला कळवा की तो सीन तुम्हाला कसा वाटतोय. ओके, तू सांग तुझ्याकडनं.
<clears throat> मला आठवतंय की सगळ्यात अवघड सीन आणि चांगला सीन म्हणायला गेलं तर आपण एक सीन केला होता बैलगाडीचा, तर तो एक सीन मला खूप असं म्हणजे हार्ट टचिंग आहे, कारण तो माझा फर्स्ट डे होता ॲक्च्युली आणि मी जस्ट आलेलो तमिळनाडूवरून आणि मी डायरेक्ट इकडे शूटला आलो होतो. तर मग फर्स्ट डे कोणाशी एवढं बॉन्डिंग नाही, काय नाही आणि आमचा फर्स्ट सीन होता माझा आणि अंजीचा. तर मग ती कशी असेल किंवा काय, एकतर एक कलाकार म्हणून जी बॉन्डिंग व्हायला लागतं ती आमच्यामध्ये थोडीशी कमी होती किंवा मुळात नव्हतंच ते बॉन्ड, काहीच नव्हता. मग ऑन the spot scene देणं किंवा तो सीन करणं थोडंसं मला अवघड गेला. मग तो आम्ही सीन शूट केला, पण म्हणावा असा रिझल्ट नाही आला, कारण माझा टोन पडतो कोल्हापुरी, म्हणजे कोल्हापूर किंवा सांगलीकडचा माझा टोन पडतो भाषेवरून, तुम्हाला कळलं असेल कदाचित. सो आता थोडीशी डेव्हलप झाली पुण्यात राहिल्यापासून. तर मग त्या ह्याच्यामध्ये थोडासा कोल्हापुरी टोन येत होता माझा पण आणि इवन अंजलीचा पण, अंजीचा पण थोडा टोनचा इश्यू होता. तर मग आम्ही तो सीन रिशूट केला नंतर. मग जेव्हा बघितलं की तो पहिला सीन आणि रिशूट केलेला सीन याच्यामध्ये खूप खूप म्हणजे खूप डिफरन्स टोनमध्ये किंवा एक्सप्रेशन, रिॲक्शन्स त्याच्यामध्ये, किंवा तो फ्रँकनेस, तो बॉन्ड दिसतो तिथे प्रत्येक डायलॉगला, प्रत्येक सेंटेन्सला तो बॉन्ड दिसतो. मी परत बघितला तर तो एक सीन मला सगळ्यात अवघड गेला फर्स्ट डेला आणि तो मे बी तो सीन सगळ्यांना आवडेल, I hope so, आणि नक्कीच आवडेल.
तर आत्ताच आपण राहुल्या आणि अंजीला खूप प्रश्न विचारलेले आहेत, त्यांचा सेटवरचा एक्सपिरियन्स विचारलेला आहे, एकमेकांबद्दल प्रश्न विचारलेले आहेत. तर तुम्हाला राहुल्या आणि अंजी ही जोडी कशी वाटतीये हे आम्हाला कळवा आणि ह्या दोघांमध्ये तुम्हाला पुढे काय बघायला आवडेल हेही आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आणि आपल्या Rohidas Film Production या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.